अरे अरे बस बस, किती वाढशील?
अगं जेव, भरपूर जेव. नाटकात काम करून दमलेस तू.
मामा, माझं नाटकातलं काम कसं वाटलं रे तुला?
हं. वा, एकदम फर्स्ट क्लास. आज तुझी आई असती तर तिनं मिठबोऱ्याने दृष्ट काढली असती तुझी.
आई नाही तर नाही, निदान मामी तरी असायला हवी होती दृष्ट काढायला. पण तू राहिलास ब्रह्मचारी.
<laughs> चुकलंच माझं.
काय हरकत नाही, पुढच्या नाटकापर्यंत लग्न करून टाक.
हा करीन ना, करीन करीन.
नक्की
हम्म, तू जेव, गप जेव जेव.
सांग ना मामा.
अगं हे माझं वय आहे का लग्न करायचं?
मामा, एक गोष्ट खरी खरी सांगशील? तू आतापर्यंत लग्न का नाही केलंस रे?
मी लग्न केलं असतं तर तुझ्या आईला दिलेलं वचन कसं पाळू शकलो असतो? ताईनं मरताना मला सांगितलं होतं, दामू ही माझी मुलगी तुझ्या स्वाधीन करते, तिला पोटच्या पोरीसारखी सांभाळ, शिकून सवरून मोठी कर, आई वडिलांची तिला आठवण सुद्धा येऊ देऊ नकोस. मी लग्न केलं असतं आणि माझ्या बायकोनं तुझा छळ केला असता तर?
मामा, माझ्यासाठी केवढा त्याग केलास तू.
<laughs> त्याग वगैरे काही नाही. हा, माझं बरं चाललंय. आणि काय ग, शेवटी लग्न कशासाठी करायचं? पोराबाळांसाठीच ना. देवानं तुझ्यासारखी गुणी मुलगी दिली आहे, आणखीन काय हवंय मला?
पण आता मी मोठी झाली आहे मामा, आता तुला लग्न करायला हरकत नाही.
म्हणूनच आता तुझं लग्न करायचं.
काय आहे मामा, आम्ही नाही जा.
<laughs> लाजू नको, लाजू नको. तुझ्यासाठी मी एक मुलगा पाहिलाय, चांगला नॉन मॅट्रिक पास आहे, कंडक्टर आहे.
हम्म,
कंडक्टर पसंत नसेल तर दुसरा एक मुलगा आहे, त्याच्या हाताखाली गाडी आहे,
हो, तो काय करतो?
टॅक्सी ड्रायव्हर आहे.
हे
तोही पसंत नसेल तर माझ्या मित्राचा एक मुलगा आहे, पोस्टमन आहे.
हम्म, तू माझ्याकरता फक्त युनिफॉर्म वालेच बघतोस की काय?
<laughs> अगं तसं नाही ग. <laughs> हे बघ, मग तुला एखादा शाळा मास्तर चालेल?
नको हा, तो मला युनिफॉर्म घालायला लावेल.
मग माझ्याकडचा सगळा स्टॉक संपला.
बरं झालं.
हं, नाही म्हणाले कारकून शिल्लक आहे.
कारकून?
ह,
नको नको, महिन्याच्या शेवटी मला शेजारी उसना आणायला पाठवेल तो.
अगं मग तुला नवरा हवाय तरी कसा?
मला की नाही नको, लाज वाटते.
हम्म, सांग सांग, तुझ्या अपेक्षा तरी कळू देत मला.
मामा, मी निश्चय केलाय, लग्न करीन तर एखाद्या करोडपतीशीच करीन.
अगं काय वेडबीड लागलंय काय तुला?
नाही मामा, माझा पती करोडपती, स्वतःची गाडी, स्वतःचा बंगला, घरात कलर टीव्ही, पण नुसताच पैशाने नाही हं, मनानेही श्रीमंत हवा.
अगं असला नवरा मी कुठून आणू? माझ्यासारख्या एका स्वयंपाकाची भाची तू, आपली परिस्थिती काय?
म्हणूनच मला करोडपती नवरा हवाय. मुलीला नाव आणि परिस्थिती बदलण्याची एकदाच संधी मिळते, ती म्हणजे लग्न करताना. त्यावेळी जर तिने चुकीचा निर्णय घेतला तर आयुष्यभर पस्तावण्याची पाळी येते तिच्यावरती.
काय होणार आहे पोरीचं देवाला ठाऊक.
तेव्हा मामा, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासाठी स्थळ बघताना पत्रिकेच्या आधी मुलाचं पासबुक बघत जा.
बर बर, झोप आता गुपचूप, रात्र फार झाली आहे.
लुकतुके, तुम्ही ताबडतोब माझ्या केबिन मध्ये या.
Yes sir.
लुकतुके, ही कोटेशन काल मी तुम्हाला भाटिया कंपनीकडे पोहोचवायला सांगितली होती, का नाही पोहोचवली अजून?
का
Shut up. कुठली गोष्ट धड करायची नाही असा निश्चय केला का तुम्ही? एक अक्षर बोलू नका. आत्ताच त्या कंपनीच्या मालकाचा फोन आला होता. आजच्या आज ही कोटेशन त्याच्याकडे पोहोचली नाही तर तो दरवाजा उभा करणार नाही आपल्याला. तुमच्यासारखी आणखी एक दोन माणसं या कंपनीत असतील ना तर कंपनीचं दिवाळ वाजल्याशिवाय राहणार नाही.
नाही तर काय, काही लाज शरम आहे की नाही आम्हा लोकांना? सांगितलेलं एक काम धड करत नाही म्हणजे काय? आम्ही लोक, तुम्ही जो एवढा आम्हाला पगार देते का तुमचं नुकसान व्हावं म्हणून? उद्या जर कंपनीचं दिवाळा निघाला तर तुम्हाला एक कुत्र सुद्धा विचारणार आहे का? असं आम्ही स्वतःला विचारायला नको? काही जबाबदारीची जाणीव आहे की नाही आम्हा लोकांना? आणा ते पेपर तिकडं. आणि आजच्या आज जर कोटेशन पोहोचले नाहीत तर याद राखा, उद्या मला ऑफिसमध्ये घ्याल तर तो इंटरकॉम घ्या.
Yes, please send in.
हा, आणि ती फाईल इकडं. चाललो मी. सॉरी सॉरी म्हणजे
काय मित्रा गजानना,
लक्ष्मीधरा, अगदी वेळेवर आलास बघ.
हम्म हम्म काय एवढं महत्वाचं काम काढलंस?
अरे बापरे, आई ग, हे तुला एक विचारू का ग?
हं? काय रे?
हे आपण उन्हामध्ये कशाला नाचलो ग?
<laughs> देवाला ठाऊक.
<laughs> तुझी माझी जोडी जमली तुम्हाला सावलीत बसून सुद्धा सांगू शकेल कानामध्ये.
अरे हो. <laughs>
आई ग,
दिनू, हे आणखी किती दिवस चालणार रे?
काय किती दिवस चालणार?
हेच असं चोरून बागेत भेटणं, एकमेकांच्या मागे धावत धावत गाणं म्हणणं, झाडाखाली बसणं आणि माळी उठवायला आला की आपापल्या घरी जाणं, हे आणखी किती दिवस चालणार?
मला लॉटरी लागेपर्यंत.
हं, तुझं तर माझ्यावर प्रेमच नाही.
झालंय तुझं माझ्यावर प्रेमच नाही. नुसतं प्रेम असून काय उपयोग आहे?
हम्म
प्रेम करायला जागा नको. सध्या मी कुठं राहतो तुला माहिती आहे ना?
हम्म जिन्याखाली.
कुठे आहे? मग तुला काय तिकडे राहायला घेऊन जाऊ? नाही आता माझ्या प्रेमाखातर तू तिकडे राहायला येशील याची मला खात्री आहे, होय की नाही?
हो
माझ्या प्रेमाखातर तू फाटक्या कपड्यात सुद्धा वावरशील आहे की नाही?
हो हो.
चार चार दिवस उपाशी सुद्धा राहशील आहे की नाही?
उपाशी पण राहावं लागेल.
मग तुझं माझं लग्न झाल्यानंतर तुझा बाप मला नोकरीवर ठेवेल काय? काढून नाही का टाकणार लगेच?
अरे हो, हे तर माझ्या लक्षातच नव्हतं.
हा, म्हणून तू आत्तापासून नोकरी शोधायला सुरुवात कर.
हम्म.
दोघांपैकी एक कोण कमवता नको, नाही खाणार काय?
हम्म.
नाही तर तुझा बाप. बापरे, मी निघतो.
अरे निघतोयस एवढ्या लवकर?
मग तुझ्या डॅडीने एक अर्जंट काम सांगितलं मला.
जाशील रे, बस.
अगं नाही केलं तर नोकरी जाईल.
बसला नाहीस तर छोकरी जाईल.
अगं अगं नोकरी गेली तर हरकत नाही, पण छोकरी जाऊन चालणार नाही. <laughs>
नळकांडी कानाला लावा.
हा हा. हं? डिकरीला मानसिक धक्क्यामुळे घेरी आली. तुम्ही जरा बाहेर जा, मी तिच्याशी वार्ता करते.
हं, चला चला.
डिकरी, डिकरी, तुला काय झाला? हं? अरे, अरे, हिला काय झाला? अरे नको नको, नाही नाही, नको नको, अरे वाचव, अरे नको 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 नको, गणपती बाप्पा, अरे अरे कुठे फसलो रे मी?
मारू का? नको. खाऊ का? नको. फुट.
अरे देवा देवा वाचवा रे मला, अरे वाचवा मला, पकडणार ही, कुठे फसलो? Dangerous, very dangerous. डिकरीला मानसिक धक्का डोक्याला झालेला आहे, तिला डिस्टर्ब नाही करायचा, बाहेर सुद्धा नाही जाऊन द्यायचा, धोका आहे. हा एक मिनिट, ही गोली तिला द्या, मी जाते, मी जाते.
अहो डॉक्टर साहेब, चांगल्या डॉक्टरला तुमची तब्येत दाखवा.
हा बोला. हा डॉक्टर, डॉक्टर, डॉक्टर.
पाहिलं, ती बिचारी बरी होईपर्यंत मी तिला इथून जाऊ देणार नाही बाबा.
May I come in daddy?
Please come in. अरे हेमा तू होय, ये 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 ये, बस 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 बस. लुकतुके, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा.
आ, अ,
बरं झालं तू आलीस ते. अगं कालच माझ्या एका मित्राशी तुझ्या लग्नाबद्दल आमची बोलणी झाली.
आ,
काय झालं तुम्हाला?
काय नाही, घसा जरा.
आणि लवकरच मुहूर्तही काढायचं ठरलंय.
आ!
लुकतुके, काय चाललंय हे?
काय नाही ते, काय नाही, सॉरी सर, सॉरी.
हा, आणि लगेचच पत्रिकाही छापायला टाकायचं ठरल्यात.
आ!
लुकतुके, काय चाललंय हे तुमच्या मध्ये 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 मध्ये?
एकाएकी माझी तब्येत बिघडली की काय?
हा, आणि लग्न ताजमहाल हॉटेलमध्ये करायचं ठरलंय. आ!
काय झालं?
लुकतुके, लाथ!
अहो मी काय केलं?
अहो टेबला खोलून मला लाथा काय मारताय?
हा? आ, आ, बरोबर, चुकून आ वाताने चुकून पाय सरळ झाला की लागतो ना कधीतरी.
बेटा हेमा, चल आपण बाजूला जाऊन बोलूया.
चला.
हा लुकतुके काय आपल्याला निवांतपणे बोलू देणार नाही. ये इकडं.
पण डॅडी, हे लग्नाचं कुठून काढलं तुम्ही मध्येच?
हं? अगं मुलगा खूप चांगला आहे, त्याचं नाव ऐकलंस ना तर तू अगदी आनंदानं वेडी होशील.
असं?
हम्म, ओळख बघू कोण असेल तो. खूप शिकलेला आहे, दिसायला रुबाबदार आहे. लुकतुके, काय ठसकायचं ते एकदा ठसकून घ्या बघू. पुन्हा पुन्हा मला मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका.
नाही पण घशात.
हा, तर ओळख बघू कोण असेल तो.
हम्म, नाही सांगता येत.
हरलीस, मग मी सांगतो.
हम्म.
त्या मुलाचं नाव. हम्म, हेमा तू घरी जा. घरी आल्यानंतर निवांतपणे आपण या विषयावर बोलू. इथलं वातावरण काही फारसं चांगलं नाही.
ठीक आहे डॅडी, पण मला हे काही तुमचं आवडलं नाही.
काय
मला न विचारता तुम्ही माझं लग्न कसं ठरवता?
<laughs> काळजी करू नकोस, तुला विचारल्याशिवाय काहीही करणार नाही.